नमस्कार शेतकरी बांधवांनो, booster plant genetics private limited Chhatrapati Sambhajinagar तर्फे सोयाबीन खरेदीवर प्रथमच भव्य लकी ड्रॉ कूपन. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण लकी ड्रॉचे कूपन कसे मिळवायचे व त्याची नोंदणी कशारीत्या करायची आहे ते आपण बघणार आहोत. शेतकरी बांधवांनो, बूस्टरचे लकी ड्रॉ कूपन प्राप्त करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम बूस्टरचे कोणतेही सोयाबीनचे वाण निवडावे लागेल, ज्यामध्ये एका बॅगमध्ये एक कूपन तुम्हाला प्राप्त होईल. आता आपण येथे बूस्टरचे त्र्यंबक हे वाण निवडलेले आहे. आता आपण बघूया यामधील आपण बूस्टरचे कूपन. अशारित्या तुम्हाला बूस्टर सोयाबीन बॅगमध्ये लकी ड्रॉ कूपन मिळेल. मिळालेल्या कूपनवरील क्यू आर कोड आपल्या मोबाईलमधील गुगल ॲप सुरू करून त्यातील दाखविल्याप्रमाणे गुगल लेन्सद्वारे स्कॅन केल्यास तुम्हाला दिसत असलेल्या लिंकवर क्लिक करायचे आहे. आता तुम्हाला तुमच्यासमोर कूपन नोंदणी असे दिसेल, त्यावर क्लिक करा. आता तुम्हाला कूपन रजिस्ट्रेशन फॉर्म दिसेल, त्यात दर्शविल्याप्रमाणे तुमची सर्व माहिती भरून घ्यायची आहे, जसे की संपूर्ण नाव, मोबाईल नंबर, राज्य, जिल्हा, गाव व तेथील पिनकोड नंबर. आता सबमिट बटनावर क्लिक करा. तुमची नोंदणी यशस्वीरित्या झालेली आहे. बक्षिसाचे स्वरूप: पहिले बक्षीस ट्रॅक्टर युओ पाचशे पंच्याहत्तर एक, दुसरे बक्षीस बुलेट क्लासिक तीनशे पन्नास तीन, तिसरे बक्षीस होंडा शाईन तीन, चौथे बक्षीस लेनोवो एच पी लॅपटॉप दहा, पाचवे बक्षीस स्मार्ट टी व्ही बत्तीस इंच पंचवीस, सहावे बक्षीस चांदीचे नाणे पन्नास ग्रॅम शंभर, सातवे बक्षीस चांदीचे नाणे दहा ग्रॅम पाचशे. नियम व अटी: लकी ड्रॉमध्ये भाग घेण्यासाठी बॅगमधील कुपनवरील क्यू आर कोड किंवा लिंकद्वारे नोंदणी करणे अनिवार्य आहे. बूस्टर ब्रँड सोयाबीन खरेदी करून लकी ड्रॉमध्ये नोंदणी केलेल्या भाग्यवान विजेता ठरणाऱ्यास ड्रॉच्या बक्षिसाचा फायदा मिळू शकेल. एक बॅग खरेदीवर एक कुपन ग्राह्य धरल्या जाईल व लकी ड्रॉ मध्ये फक्त ऑनलाईन नोंदणी झालेली कुपनच गृहीत धरल्या जातील. लकी ड्रॉची सोडत ऑनलाईन पद्धतीने दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीस रोजी बूस्टर यूट्यूब चॅनल वर होईल. लकी ड्रॉ संबंधित सर्व हक्क कंपनीकडे असतील. लकी ड्रॉमध्ये ज्या व्यक्तीस बक्षीस मिळेल त्यांना नियमानुसार लागणारे सर्व कर भरावे लागतील, याची नोंद घ्यावी. Booster plant genetics private limited कंपनीचे ऑफिस हे छत्रपती संभाजीनगरच्या अधिकार क्षेत्रामध्ये येत असल्याकारणाने कुठल्याही प्रकारच्या कायदेशीर बाबींसाठी छत्रपती संभाजीनगर अधिकार क्षेत्र मर्यादित राहील. बॅगमधील कुपन व बियाणे खरेदीचे बिल लकी ड्रॉ होईपर्यंत सांभाळून ठेवणे आवश्यक आहे. काही अडचण आली तर अठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी शून्य तीन शून्य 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 सात ह्या नंबरवर कॉल करावा. धन्यवाद.